कालच राज ठाकरेंनी त्या शिवसेनेची कुठली प्रचाराची सभा घेत होते, तिथे गेले आणि त्यांनी सांगितलं, म्हणजे मी त्यांचं भाषण ऐकलं, त्या भाषणामध्ये त्यांनी एक महत्त्वाचा मुद्दा सांगितला, तो म्हणजे ठाणे जिल्ह्यातल्या कित्येक महानगरपालिका आणि त्या महानगरपालिकांमध्ये किंवा त्या जिल्ह्यामध्ये बाहेरून येणारी असंख्य लोक, म्हणजे इतका मोठा लोंढाच्या लोंढा त्या ठाणे जिल्ह्यामध्ये येतोय, त्याचा आज प्रत्यय आला. काल जो पाऊस झाला ना, व्हिडिओ बघा, काल जो पाऊस झाला त्या पावसानंतर अनेक तिथे ट्रेन सगळ्या विस्कळीत झाल्या आणि या प्लॅटफॉर्म्सवरती, या ठाणे स्टेशनवरती, त्या पुढच्या अनेक स्टेशनवरती ही तोबा गर्दी आली कुठून? कुठले ही महाराष्ट्रातली तर एवढी लोक नाहीत, म्हणजे याच्या आधी तर नव्हतीच कधी, आता ही लोक आलीत कुठून? ही सगळी बाहेरची लोक आहेत, सगळी तुमच्या हातचं सगळं पळवतायत, साले नोकऱ्या पळवतायत, तुमच्या जमिनी साले विकत घेतायत. एक साधं एक उदाहरण, मी कालच एक व्हिडिओ पाहिली की साला देवगडचा हापूस घेतात हे भैये आणि साला आपल्यालाच येऊन विचारतायत, दादा आंबा आंबे लोक घ्या. म्हणजे साला खरंच इतकी विचित्र अवस्था आपल्या महाराष्ट्रामध्ये आले. आपला महाराष्ट्र, या महाराष्ट्राच्या जमिनीसाठी, या मातीसाठी कित्येक लोकांनी आणि मावळ्यांनी बलिदान दिलं, ते त्या महाराष्ट्राला आम्ही झोपतोय निवांत, ते बाहेरचे येतात आणि ओरबाडून घेऊन जातात. अक्षरशः घाणेरडी अवस्था येणाऱ्या दहा ते वीस वर्षामध्ये या महाराष्ट्राची आणि त्याच्या शहरांची असेल.